ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कुंभमेळ्यातील I I T बाबांनी भारत व्हर्सेस पाकिस्तान याबद्दल काही भविष्यवाणी केली आहे आणि नेमकं ह्या क्रिकेट सामन्यात कोण जिंकणार असं त्यांनी सांगितलं आहे आणि ह्या त्यांच्या भविष्यवाणीकडं सर्वांचं लक्ष वेधून राहिलं आहे. आपण देखील जाणून घेऊयात नेमकं काय भविष्यवाणी केली आहे. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Bharat आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्यात कोणता संघ बाजी मारणार याबाबत आता कुंभमेळ्यात सर्वात प्रसिद्ध झालेल्या I I T बाबा यांनी भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे ही भविष्यवाणी किती खरी ठरते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. I I T बाबा यांनी दोन हजार चोवीस साली झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपबाबत भविष्यवाणी केली होती. वर्ल्ड कप फायनलमध्ये भारताचा संघ पिछाडीवर होता, त्यामुळे भारत हा वर्ल्ड कप जिंकणार नाही असं बऱ्याच जणांना वाटलं होतं. पण त्यापूर्वीच I I T बाबा यांनी हा वर्ल्ड कप विजेत्याबाबत भविष्यवाणी केली होती. भारत हा ट्वी भारत हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकेल असे I I T बाबा यांनी सांगितलं होतं. I I T बाबांची ही भविष्यवाणी खरी ठरली होती. I I T बाबांची ही भविष्यवाणी चांगलीच व्हायरलही झाली होती. I I T बाबांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्याबाबत म्हटलं आहे की, जेव्हा मी सांगत होतो की Bharat T twenty world cup जिंकणार तेव्हा तुम्ही मला खोटं ठरवत होतात. जेव्हा मी जिंकवलं तेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता. या भारत आणि पाकिस्तान सामन्यात विराट कोहली असो किंवा आणखी कोणताही खेळाडू, कोणी कितीही जोर लावला तरी भारत हा सामना जिंकणार नाही. मी एकदा सांगितलं, भारत हा सामना हरणार तर हरणार.